नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे आणि यातील सगळ्यात प्रतिष्ठेची आणि महत्त्वाची निवडणूक आहे म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. कारण ही महानगरपालिका जिंकावी असं प्रत्येक पक्षाचं स्वप्न असतं, परंतु सध्या तरी तिथे शिवसेनेचा भगवा फडकतोय आणि नेमकं आता या शिवसेनेचा भगवा फडकणार की एकनाथ शिंदे गटाचा फडकणार, भाजप इथे आता स्वबळावरती सत्ता मिळवणार का किंवा राज ठाकरे यांचा इम्पॅक्ट किती असणार, या सगळ्या गोष्टी असताना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या. परंतु या चर्चेला फोडणी घालतायत ते दोन व्यक्ती, एक म्हणजे संजय राऊत आणि दुसरे म्हणजे संदीप देशपांडे. नेमकं याच दोघांबद्दल आपल्याला चर्चा करायची या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच शिवसेना असो की मनसे असो, या दोन्हीही पक्षांची कार्यपद्धती खरे तर एकच आहे. एक महत्वाचा नेता असतो आणि तो सगळे निर्णय घेतो. खरं तर शिवसेना जेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी उभी केली तेव्हा बाळासाहेबांचा शब्द ह्याच शिवसेनेचा शब्द असा असायचा, कारण त्या शब्दावरती प्रतिप्रश्न उभे करणे, ते न ऐकणे किंवा त्याबद्दल बाहेर काहीतरी वेगळं बोलणे अशा प्रकारचं कुठलंही स्वातंत्र्य शिवसैनिकांना नव्हतं. आणि स्वातंत्र्य नव्हतं म्हणण्यापेक्षा कुठल्याही शिवसैनिकाला बाळासाहेबांचा शब्द सोडून वेगळं बोलणं हे कधीही वाटत नव्हतं. त्यामुळे एकूणच शिवसेनेचं बाळासाहेब ठाकरे यांच्या तोंडून जर एखादा शब्द गेला तर तो शब्द हा अंतिम असणार हेच खरं तर आधी होतं. नंतरच्या काळामध्ये शिवसेनेमध्ये फूट पडली, कधी छगन भुजबळ बाहेर पडले, नंतर नारायण राणे बाहेर पडले, राज ठाकरे बाहेर पडले. परंतु यावेळी मात्र एकनाथ शिंदे जेव्हा बाहेर पडले तेव्हा मात्र त्यांनी शिवसेना हे नावही मिळवलं आणि शिवसेना हा राजकीय पक्ष आपला आहे हेही त्यांनी मिळवलं. आणि मग आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांची शिवसेना आहे, तर दुसऱ्या बाजूला राज ठाकरे यांनी बाहेर पडल्यानंतर मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष स्थापन केलेला. अर्थात बाळासाहेब ठाकरेंच्या मुशीत तयार झालेला हा नेता असल्यामुळे, त्यांच्यासारखंच वक्तृत्व लाभलेलं असल्यामुळे, त्यांच्यासारखीच चित्रकला लाभलेली असल्यामुळे राज ठाकरे यांच्यामध्ये लोक बाळासाहेब ठाकरेंना बघायचे आणि अर्थात त्यांची पक्षपद्धती, कार्यपद्धती ही तशीच आहे. परंतु सध्या मात्र दोन्हीही पक्षांचे दिवस वाईट चालू आहेत. एकीकडे राज ठाकरे यांचे उमेदवार निवडून येत नाही, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांचे निवडून आलेले जवळपास जे काही आहेत ते सगळे पळालेले आहेत. फार कमी लोक आता उद्धव ठाकरेंकडे उरलेले आहेत. अर्थात ठाकरे ब्रँडच्या ताब्यात मुंबई राहावी ही महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांची इच्छा आहे आणि म्हणून जर हे दोघे एकत्र येत असतील तर अर्थात महाराष्ट्रातील मराठी माणूस, मुंबईतील मराठी माणूस खुश होईल, याबद्दल कुठलंही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु आता हे दोघं एकत्र येत असताना दोन व्यक्ती मात्र या दोघांना एकत्र येऊ देणार नाही असं साफ कळतंय. जितकी इच्छा हे दोघं एकत्र न येण्याची कदाचित भाजपची असेल त्यापेक्षा जास्त इच्छा मला वाटतं संदीप देशपांडे आणि संजय राऊत यांची असावी. कारण हे दोघं एकत्र येणार म्हटल्यावरती संदीप देशपांडे यांचे वादग्रस्त वक्तव्य वारंवार समोर येत आहे. होय, आम्हाला आधी दुःख झालंय, मग इतकी वर्ष तुम्ही काय करत होतात, 80चे 20 वर आले म्हणून तुम्हाला आता असं वाटतंय का, वगैरे वगैरे. खरं तर राजकारणामध्ये गेलेल्या दिवसाबद्दल फार बोलून काही मिळत नसतं. राजकारणामध्ये येणाऱ्या दिवशी आपल्याला काय मिळवायचं आहे त्यानुसार काही पावलं टाकावी लागतात. अर्थात महाराष्ट्राच्या राजकारणाचे भीष्म पितामह आपण ज्यांना म्हणतो ते शरद पवार सुद्धा वारंवार सांगतात, राजकारणामध्ये कुणीही अछूत नसतं, आपण कुणाही सोबत जाऊ शकतो. अर्थात सत्तेचे गणित बघून हे सगळं ठरवलं जातं आणि म्हणूनच की काय शरद पवार कधी काळी बीजेपीला त्यांनी बाहेरून पाठिंबा दिलेला होता. सध्या अजित पवार सत्तेमध्ये भाजप सोबत आहे. ज्या RSSच्या विचाराच्या विरोधात पुरोगामित्व या महाराष्ट्रामध्ये पेरण्याचा या पवार कुटुंबाने प्रयत्न केला, त्याच भाजपच्या मांडीवरती जाऊन हे बसलेले आहे सत्तेसाठी. हे अढळ सत्य आहे आणि त्यामुळे सत्तेच्या चाव्या ताब्यात राहाव्या म्हणून काही गोष्टी कराव्या लागतात. आणि त्यासाठी जर उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र असतील तर जुनी उनी दुनी काढून या दोघांना दूर करण्याचं काम हे दोघं करतायत. अर्थात यामुळे जर युती झाली नाही आणि मुंबईवरती या दोघांचंही काहीच जर समजा नगरसेवक निवडून गेले नाही आणि ही मुंबई जर ठाकरेंच्या हातून निसटली तर याला माझ्या मते तरी हे दोन लोक सगळ्यात जास्त जबाबदार असतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर नक्की हा संजय राऊत आणि संदीप देशपांडेंपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.